नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनेलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा क्लासचा 46वा दिवस आहे. आपण अशा प्रकारे मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी स्टिच करून घेतलेले आहेत. या मण्यांना कोणती नावं आहेत हे सुद्धा पाहिलेले आहे. इथे असे आकार काढून आपण मणी कसे स्टिच करायचे, कॉर्नर कसे घ्यायचे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. हे आपण साध्या मशीनच्या धाग्याने चेन स्टिच व मणी कसे वर्क करायचे हे पाहिलेले आहे. तुम्ही असे मणी वर्क करायचा सराव करत असाल तर असा मशीनचा साधा धागा सुद्धा वापरू शकता. बुट्टे सुद्धा आपण पाहिलेले आहेत. हे पाहिजे आपण ब्लाऊजच्या बाहीवरच्या डिझाईन पाहत आहोत. सिंगल सिंगल लाईन आखून आपण अशा सिंगल डिझाईन तयार केलेल्या आहेत. तुम्ही ब्लाऊजच्या बाहीचा आकार काढून अशा डिझाईन बनवू शकता. त्यानंतर यासुद्धा ब्लाऊजच्या बाहीवरच्या डिझाईन आहेत. आज आपण आणखी एक डिझाईन पाहणार आहोत. त्याच्यासाठी पेन्सिलने एक सरळ रेष आखून घ्यायची आहे. ज्या दिशेने वर्क करायचं आहे त्या दिशेला सुईचं टोक ठेवायचं आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे, म्हणजे आपले वर्क मागच्या बाजूला उसवत नाही. त्यानंतर आपण इथे गोल्डन कलरचे मणी लावणार आहोत. मण्यांचे आकार कसे ओळखायचे हे सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. हे पाहिजे सिंगल सिंगलच मणी आपण स्टिच करून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा असे सिंगल सिंगल लाईन आखून अशा प्रकारे डिझाईन तयार करून ठेवा. म्हणजे ब्लाऊज वर्क करताना कोणत्या ब्लाऊजवर कोणती डिझाईन छान दिसेल हे आपल्याला कळते. मागील व्हिडिओमध्ये आपण मोती लावलेले होते. आता इथे आपण गोल्डन कलरचे मणी लावून मोत्यांचे फूल तयार करून घेणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण मोत्यांची लाईन करून गोल्डन मण्यांचे फूल तयार केलेले आहे. हे पहा, इथे आता आपण फूल तयार करणार आहोत. त्यामुळे एक छोटीशी चेन स्टिच घेऊन इथे मध्ये एक मोती मोठ्या आकाराचा लावून घेतलेला आहे. त्यानंतर असे गोलाकार मोती आपण लावणार आहोत. मधला मोती लावताना दोन जवळजवळ चेन स्टिच घ्यायचे आहेत, म्हणजे तो मोती फिक्स होऊन जाईल, हलणार नाही. त्यानंतर असे गोलाकार आपण मोती लावून घेऊयात. ब्लाऊजच्या बाहीवर एक थोडीशी मोठी, एक थोडीशी लहान अशी जर तुम्ही ह्याची डिझाईन तयार केली तर खूप छान अशी डिझाईन तयार होते. त्यानंतर आपण इथे शेवटच्या मोत्यामध्ये हा धागा अडकून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.